शिळे अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवून त्यांना थंड ठेवण्यापेक्षा आपले डोके किती गरम असतात रे, ते थंड ठेवलं पाहिजे, ते फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे. म्हणजे थंड डोक्याने आपण व्यवस्थित निर्णय घेऊ शकू, आपल्या घरातलं वातावरण थंड राहील आणि कितीतरी समस्यांपासून आपली सुटका होईल थंड डोक्यामुळे. आणि कसं असतं माहिती काय, शिळे अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवणं, जसं की उकडलेला बटाटाच असेल, पोळ्यांची कणिक असेल किंवा लाल भोपळ्याची भाजी असेल की बाई मी सकाळी त्याच्यात पीठ मिक्स करून थालीपीठ बनवेल, असं काही होत नसतं. विसरतो आपण, विसरतो. पण डोक्याचं कसं असतं माहिती आहे का, दिवसभरात केव्हा ना केव्हा आपल्याला उपयोग करावाच लागतो, मग आपण ते फ्रीजमध्ये ठेवणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपला फ्रीज पण असा ठासून भरलेला राहणार नाही, सुटसुटीत राहील आणि डोकं पण आपलं थंड राहील. आणि फ्रीजमध्ये जी पण गोष्ट ठेवतो ना ती जर्म्सपासून प्रोटेक्टेड राहते, म्हणजेच किड्यांपासून. आणि किडामुक्त ठेवण्याची सगळ्यात मोठी गोष्ट कोणती असेल तर ती आहे आपलं डोकं. कारण आता बघा माझ्या डोक्यात कसा हा व्हिडिओ बनवण्याचा किडा घुसला, निघेच ना आता, फ्रीजमध्ये नव्हतं ठेवलेलं ना डोकं मी, म्हणून. आणि मनाचं समाधान आहे, ताजी ताजी भाजी आपण कशी टाकून द्यायची, मग ती घ्यायची फ्रीजमध्ये ठेवायची, मग 4 दिवसांनी तिला बाहेर काढायचं आणि म्हणायचं 4 दिवसापूर्वीची भाजी कोण खाईल, आणि मग टाकून द्यायची. असं आहे हे फ्रीजचं. तर मला तरी वाटतं की आपलं डोकं थंड, शांत आणि किडा फ्री ठेवण्यासाठी त्याला फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे.